डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं भिवंडी तालुक्यातील पद्मश्री पुरस्कार सन्मानित स्वच्छता दूत डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत येथील श्री क्षेत्र दिंडेश्वर महादेव मंदिर दिंडीगड इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. या ठिकाणी सन 2019 साली लावण्यात आलेल्या 1000 विविध वृक्षांचं संगोपन करण्यासाठी दर रविवारी श्री सेवेकरी येत असतात. नववर्षाचं औचित्य साधत आज तालुक्यातील 500हून अधिक श्री सेवेकरी येऊन दिंडीगड परिसरात 3 किलोमीटर अंतरावर स्वच्छता करण्यात आली. त्यात काचेच्या बाटल्या, प्लास्टिक बाटल्या, पिशव्या, केरकचरा साफसफाई करून गाडी भरून सेंद्रिय खतासाठी कचरा वाहतूक करण्यात आली.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने पद्मश्री पुरस्कृत सन्मानित स्वच्छता आदरणीय डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आज हा स्वच्छता अभियान इथं दिंडीगड भिवंडी या इथं संपन्न म्हणजे सुरू झालेला आहे. अनेक श्री सदस्य बैठकीच्या मार्फत इथं आज निस्वार्थ भूमिकेने स्वइच्छेने इथं आज प्रेरित होऊन आज इथं सेवा देत आहे.
500 ते 550 सदस्यांच्या सहकार्याने जे राबवले आहेत ते नवीन नूतन वर्षाचं स्वागताने हे कार्य सुरू केले की जेणेकरून हा पूर्णपणे वर्ष हे सेवा धर्मामध्ये जावं ही शिकवण जी आम्हाला आप्पासाहेबांनी दिली की ज्यातून प्रत्येक माणसाला की त्याच्या इति कर्तव्याची जाणीव व्हावी आणि पूर्णपणे समाजासाठी कसं आपण कार्य करू शकतो आणि समाजाला आपण कसं उपयोगी पडू शकतो ह्या जाणीवेने हे सगळं कार्य आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही करत आहोत.
ज्यावेळेस गणपती विसर्जनाच्या वेळेस आम्ही इथे तलावावर जे मूर्ती विसर्जन केल्या जातात त्यामध्ये जे निर्माल्य निघतं त्याचं सर्व एकत्रीकरण करणं या प्रतिष्ठानच्या सगळ्या अनुयायाच्या मार्फत केलं जातं आणि तो एक चांगला उपक्रम महापालिकेला सुद्धा त्यांच्या वतीनं लाभला जातो. या ठिकाणी आज या नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहात आणि एक स्वच्छतेचा संदेश आपण तर सगळ्यांना देतच आहोत, त्याचबरोबर स्वतः श्रम करून परिसराची आणि अशा आजूबाजूच्या आपल्या सर्व निसर्ग जी संपन्न आपली वैभवता आहे त्याला आपण राखण्याची जी काही प्रयत्न करतात त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.